साईमाय सकाळ गाईज, आजचा दिवस पाचवा, साईबाबांची आरती होते. तर घ्या तुम्ही दर्शन बाबांचा. केटले ए केटले, ओम साईराम. साईराम आरती घ्या. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम आरती घ्या. शेवटचा झेंडा.
ओम साईराम.
ओम साईराम.
आज सोनारला दोन वेळा आरती द्या, सोनार चालणार आहे.
ओम साईराम. सांगा, फायनली आपली पालखी वगैरे निघले. साई बाबा के बाबा के साईराम.
हो साईराम.
ओम साईराम. हा आहे ना, आता एक पण ब्लॉक मध्ये नाही, माहित आहे का? साई भक्तांनी आंघोळ केली. आता साई भक्ताला आपण आपण तिला लावू. इकडे बघ ना, अरे इकडे बघ, थांब ना. हा बघ बघ किती मस्त- अरे किती मस्त लागला बघ. ओम साईराम. ओम साईराम. ए, अरे भूत आला, भूत आला, भूत आला, भूत. चल, बस बस. पोहे बनवत घेतले काय? ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. सुरादा हो साहेब, ओम साईराम. तापराची जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना कटी गौरा तुझ. फायनली आपल्या जेवणाच्या स्टॉपवरती पालखी पोहोचले आहे, जशी बघू शकता तुम्ही. साई बाबा की
साई बाबा की.
बाबांचा भंडारा बघा, बघू शकता कसे आहे. साई बाबा के बाबा के साईनाथ महाराज के. हा देतो ना साईराम, देतो देतो, सगळा देतो, भाजी बिजी सगळा देतो आणून. एकच मिनिट थांबा फक्त. गाई ही बघा वाड्याची आई म्हणजे हे करते. ओम साईराम आई.
ओम साईराम.
आई ओम साईराम. ओम साईराम आई. आ- ए नको आई. ओम साईराम. ओम साईराम आई. ओम साईराम. हे बघा कशी सेवा करता आपल्या पालखीचे. ओम साईराम काका.
अरे हे काका काय केलाच नाही तुम्ही, काय केलं फक्त बोला काम कर. अरे दा ओम साईराम. हा हे बघा, हा हे साक्षीने पण गाई साक्षी हे थांब तोंडाला आपण हे बघा साक्षीने पण बघा का साक्षीने पण खूप मेहनत घेतली हा गाईज आज. बाबा लवकरच पाहुणाला. हे काका अरे कधीपासून जेवण वाढते ती. हे बघा आणि हे बसलेत, हे बघा टेम्पो मध्ये बसून येतात आणि फोटो टाकतात हे लोक. आम्ही पालखीला आलेत. ही वहिनी बघा आमची वहिनी, गाणं घ्या एक.
गाणं मला चला एक लवकर उकाना घ्या, उकाना चला आमचा
हे मनोर बाजारान तुला मी पाहिले. वहिनी बोला ना गाणं.
उकाना घ्या, चला गाणे गाणं
हा उखाणा घ्यायचं, चला उखाणा.
लसूण तुला घ्यायला बसून हे घ्या उकाना घ्या चला.
थांब रे, घ्या लवकर
लग्नात ना आम्ही ऐकलं नव्हतं लग्नात गाण्याच्या.
वहिनी घ्या एक, लवकर घ्या लवकर घ्या लवकर वहिनी लवकर घ्या.
घ्या घ्या चला चला लवकर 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 गाणे उकाना बघा कसा.
ओ वहिनी वहिनी ए अरे लढती का नाही करू ना, ल बोला बोला थोडा काहीतरी बोला, गाण्याचं नाव घ्या.
नाही येत मला.
हा पिशवीत पिशवी गणेश गणेश नावाचं नाव घेते मी, त्यांची मिशवी.
नाही, मी त्यांची धर्मपत्नी.
हे बघा आपला गण्या आणि ती वहिनी.
गुरु साईनाथ महाराज की जय. पाच मिनिटं काढली.
शेवटचा झेंडा
टी शर्ट कुठे?
हा बघ ना घालतो व्हिडिओ मध्ये येईल ना. चला साई बाबा के बाबा के साईनाथ महाराज के
साई बाबा की बाबा की बाबा की.
जय. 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 हा हॅलो हा हॅलो हा हॅलो हा हॅलो हा हॅलो.
साई बाबा की बाबा की श्रद्धा सबुरे श्रद्धा सबुरे मेरे बाबा का नाम मेरे साई का नाम
जय जय. चापुरी चापुरी. ओम साईराम ओम साईराम. जय.
आला ला ला रे.
ओम साईराम.
ओम साईराम. अभिजीत साईराम.
गाईस ओम साईराम. बघा दुपारचा व्ह्यू ललित घाट. हा का ना गाईस, ललित घाटातला व्ह्यू बघा. आता बिबटे येतात म्हणून बॉम्ब फोडत घेतले आम्ही. हे बघा काय करतोय.
ह्यो आला पाहिजे, ह्यो पिवळा टी शर्ट वाला, ह्यो पिवळा टी शर्ट वाला, हा पिवळा टी शर्ट.
हा का? हा हा.
बोलो साई बाबा की
इंग्या. जय जय जय.
बाबा की बाबा की.
हॅलो बघू शकता काय कसे एन्जॉय घेतात ललित घाटाची पोरा. बघा साईराम कसे मजा घेतात बघा आमचे साहेब भक्त. हे बघा बिना चपलीच्या चालतंय साहेब भक्त. कोणी नवस घेऊन चालतोय, कोणी काय घेऊन चालतोय. हे आमचे लाल झेंड्याचे आप्पा आलेत, आप्पा नाईक, आप्पा गावारे. साईराम भाऊ.
साईराम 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 साईराम. ओम साईराम.
ओम साईराम. ननको या.
ओम साईराम.
हा ननसमा कोण आहे? ननसमा कोण आहे?
नाही ना, पेन चालले, पेन चालले आपल्यासोबत.
हम्म. अच्छा, हा आलो आले. हे बघा आपला शेवटची गाडी आली आपली. आता वाट.
ओम साईराम.
ओम साईराम. हा पेट्रोल वाचवतो. बघूया आता गाई आजूबाजूला एकदम पुरं जंगल आहे मस्तपैकी. आणि इथं बिबट्या बिबट्या येतात म्हणून इथं बॉम्ब फोडत घेतलेत. आणि आमचा यो आम्ही आम्ही तरी दाखवायचा जरा तोंड दाखव. हा हे बघा टाकला चमकत तोंड चमकत गाडी आली आम्ही. गाईस आरतीचा आता टाइम झालाय आणि पालखी आता आपली पोचल. आणि बघा ही दीदी आली आहे, मावशी पण आली आपल्या बरोबर, इथंच राहतात ललित घाटाच्या खाली. आता आरती करू इथे. साहेब बाबा के बाबा के आरती साई बाबा घालून नंग तस्वरूपी राय दंग मोमोश जनार्दनी निजर डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग. बाबा बंडाला फिरून आला रनाथ भगव्या.
गाईज फायनल आपली पालखी वगैरे पोहोचली आणि इथं चार्जिंगला बघा फुल बोर्ड वगैरे लागला. ओम साईराम. हे बघा इथं सेवा चालू आहे. ओम साईराम पमेदा, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साई ओम साईराम.
काका आज काय बनवणार आहे जेवण? थांबा घेतो,
इकडे जेवण इकडे.
थांबा काका मला नेतोय कुठेतरी.
इथं खीर बनणार आहे. खीर दाखव.
खीर बनणार आहे. हा हा अजून दाखवता काय?
खीर बनवायला घेते इथे.
थांबा बघा फुलावर आपला बाबा दादा बाबा बाई साईट वा साईट वा साईराम.
हे बघ, पुलाव बनणार आहे. काय डोळे
हा हे बघा आपला आचेरी मसाले भात.
हे मसाले भात आहे. बस.
अजून हे काय?
ठीक आहे, इथं भात टाकतो आणि ही भाजी आहे.
ही भाजी आहे. बाबा ओम साईराम.
हे उद्याचं सामान आहे आपलं सगळं.
हे सगळा उद्याचा सामान आहे.
हे उद्या सामान सगळं.
उद्या उद्याचं काय स्पेशल? काय स्पेशल? काय पनीर आहे उद्या स्पेशल.
उद्या पनीर आहे, पनीर रात्री आणि श्रीखंड आहे, श्रीखंड.
आणि गाजरचा हलवा आहे. श्रीखंड आहे का? श्रीखंड आहे उद्या काही.
चार किलो. चला, इकडे
हा आता यांचा पण घेतो बघा. हे आपले सूर्यदादा, ही साक्षी पाटील, ही हिचे माहित ना नाव साईराम.
आणि आणि साई सेवा
बघा
साई एकविरा पदयात्री मित्र मंडळातर्फे आज सगळ्या पालखी परिवाराला खीरचा प्रसाद आहे.
ओम साईराम.
आम्ही काजू कापतोय.
काजू बघा या खायला का काहीच काजू का
ए इकडे रे काजू, हे बघ इकडे काजू.
आठ जातो बाजू माहित ना काजू. हा हे बघा गाईज काजू काजू. हा हे बघा साई भक्त चालतात पण. हा हे बघा गाईज सगळ्यात जास्त काम करते बघा अंकिता. हिच्या बिचारीचा पाठीमागं पाकिट हरवला, पैसे होते त्याच्यामध्ये. हा रडून रडून हा ना रडून रडून बघा तिचा.
गिफ्ट होते, बर्थडे गिफ्ट.
ए इकडं आगो दीदी तोंड दाखव दीदी, ए दीदी तोंड दाखव. हे बघा रडून रडून बघा तिचा डोळा कसं झाले. आणि हे बघा साई भक्त. ओम साईराम, ओम साईराम. आता बा दाबा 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 तुम्हाला आपले वाड्याची आई पण दाखवतो, वाड्याची आई. ओम साईराम. इकडे बघ ना आई, इथे बघ कुठे ए, आई. ओम साईराम. त्या बघ हे बघा ही आमची वहिनी आहे, चालत होते, काम पण करते. हे बघा ओम साईराम आई, ओम साईराम, ओम साईराम. हे बघा ही चिंग्या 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 ए चिंग्या ओम साईराम. हे बघा सेवा चालू आहे बोल. ओम साईराम, ओम साईराम. बघा पक्के खुश आहे काय आज मस्तपैकी खीर बनणार आहे आपल्यासाठी. तर तुम्ही बघा काय, आणि तुम्ही पण प्यायला या पुढच्या वर्षाला पालखीला या तुम्ही नक्कीच. टाटा भेटू, bye bye, tata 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 tata. इकडे आपला रथ आहे. आपल्या साईरामला थंडी वाजते काय? ओम साईराम. थंडी वाजते ना? कसं वाटलं?
हा, थंडी वाजते.
कितवा वर्ष तुझा साईराम? दुसरा वर्ष. कसा वाटला अनुभव पालखीचा? अनुभव बघा काहीच भारी वाटला. चार्जिंग. अरे दा ओम साईराम.
ओम साईराम.
काय बोलतो तू? अरे दा काय बोल दोन शब्द.
काय ना, आपला चालला जेवणाचा कार्यक्रम.
जेवणाचा कार्यक्रम झाला. आणि हा गाई सगळ्यात आधी एक आपला आपले मामा, मामाला घेतलाच नाही, मामा इथंच आहे, मामाला सेवा करतात. नाही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कालोखा नाही, आपला कालोखा असतो, कालोखात आपल्याला लाईट भेटते. हे बघा अशी लाईट. काका तालुक्यात लाईट बीट लावून देतो म्हणजे. ओम साईराम. हा, मोबाईलचे चार्जर बघा, सगळ्या एकशे वीस भक्तांचा बघा कसा काम करतात. दाखवला दाखवला हे बघा. गाईज, आपल्या पालखीमध्ये एक नवीन सिंगर आले ना, म्हणजे लय खूप चालतो तो, तुम्हाला दाखवतो. सेम आपला डिट्टो फेमस दिल लागतो, धूम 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 आलाय बघा आपल्या पालखीला. बोल.
क्रिश का गाना सुनेगा?
हा.
सुनेगा क्रिश का गाना?
हा.
ले बेटा, दिल ना दिया सॉन्ग. दिल ना दिया,
या.
दिल ना लिया, ले बेटा, दिल ना लिया, दिल ना दिया, लो बोलो ना बोलो ना क्या किया, ले बेटा, दिल ना दिया, दिल ना दिया, लो बेटा, दिल ना लिया तो क्या किया.
या. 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 ले बेटा. ए ले. बस बस. ओम साईराम. काय भारी वाटलं जरा तुझे तुमचं गाणं ऐकून जरा भारी वाटलं. असे तुम्ही पालखीला जरा कॉमेडी करत जा. ओम साईराम.
हा, तुम्ही पण तुमचं पण तुम तुम्हाला तुम्हाला पण भेट.
साईराम. बघा आजचा डिश. म्हणे भाऊ ओम साईराम. हे म्हणे भाऊ ओम साईराम.
भाऊ, ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. सुरेदा भाजी दाखव.
भाजी दाखव बोलते, बघ दाखव.
हा, भाजी खीर पण आहे, पापड आहेत. ओम साईराम. ओम साईराम. रामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती साई दाखविया आरती तुकाराम वागले सागरात जय श्री.
सुनोगे? सुनोगे?
सुनाओ.
दिल ना दिया बेटा सॉन्ग. दिल ना दिया, दिल ना दिया, दिल ना दिया, ले बेटा, दिल ना दिया, लो बोलो ना बोलो ना क्या किया, ले बेटा, ऐसी दुनिया, ले बेटा.